नवी मुंबईतील सारसोळे येथील स्थानिक मासळी विक्रेत्या महिलांसाठी सुसज्ज मासळी मार्केटची उभारणी करण्यात आले. भाजप आमदार मंदा म्हात्रे यांच्या आमदार निधीतून पंचाहत्तर लाख रुपये खर्चून नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून या मासळी मार्केटची उभारणी करण्यात आले. यावेळी उघड्यावर मासळी विक्री करणाऱ्या महिलांना याचा मोठा फायदा होणार असून स्थानिकांना रोजगार उपलब्ध होणार आहेत. यावेळी मासळी मार्केटला परवानगी नसल्याचा आरोप करणाऱ्या विरोधकांना आमदार मंदा म्हात्रे यांनी खडेबोल सुनावलेत.
आज अ, सारसोळा गावामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर लाखाचं मच्छीमार मार्केट आमचे ज्येष्ठ नगरसेवक काशीनाथ दादा पाटील यांच्या शुभ हस्ते इथे करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण सर्व बघितलं, सगळे सारसोळा ग्रामस्थ, नगरसेवक, आजी माजी सर्व उपस्थित आहेत. आरोप करणारे आरोप करत राहतात. निंदकाचे घर असावे शेजारी, तेव्हाच माणूस सुधारतो. ही पालिकेची वास्तू आहे. आमदार निधी देण्याचं काम मी केलेलं आहे. माझी भूमिका एवढीच आहे की जिथे जिथे विकास कामं राहिलेली आहेत वीस वीस वर्ष, त्या विकास कामाला एक लोकप्रतिनिधी म्हणून फंड देण्याचं काम माझं आहे. मला आता कळलं ओसीसीसी ते त्यांच्याकडे कामकाज चालू आहे, ते होईल. नव्या मुंबईमध्ये अनेक टावर, अनेक गावामध्ये इमारती, अनेक लोकप्रतिनिधींच्या इमारती, त्यांना सीसी नाही, ओसी नाही, त्या का पाडला नाही? त्यांच्यासाठी आवाज का उठवला नाही? या गोर गरीब महिला, या मच्छीमार महिला, या वंचित महिला यांचं एखादी वास्तू जर बनत असेल, तिथे येऊन वर्षभर खो घालणं, वास्तू होऊन न देणं, वास्तूतल्या महिलांमध्ये भांडणं लावून देणं, एक एक जणी तीन तीन गाळे घ्या, कार्यक्रम न होऊन देणं आणि ओसीसीसीचा विषय काढणं. आज या कुकशेत गावामध्ये इतक्या वस्तू निर्माण झालेल्या आहेत. किती वास्तूच्या ओसीसीसी आहेत, किती वास्तूंमध्ये कार्यक्रम चालू आहे, किती वास्तू बंद आहेत. हा बंद वास्तूचा पैसा कोणाचा आहे? नव्या मुंबईच्या लोकांचा आहे, जनतेचा आहे. आपल्याला कमिशन मिळावं, आपलं नाव व्हावं, त्यासाठी लोकांचा पैसा वापरून अनेक इथे इमारती उभा केलेल्या आहेत. त्या इमारतींचा जायजा घ्या. त्या कोणी उभा केला, का उभा केला, कोणाला किती पैसे मिळाले, का त्या इमारती अजून सुरू होत नाही?